अरे नमस्कार बा, नमस्कार. अरे नमस्कार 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 भाऊ. अरे का कधी आले? मी आताच आलो, अं, अर्धा घंटा झाला मला येऊन. तुम्ही घरी नव्हते. मी घरीच आहो, ए, दुकानात बसलो होतो मी, गोपालच्या दुकानात. बसा ना, काही नाश्ता पाणी झालं असेल ना, चहा पाणी? छाया, अ छाया, पैसून बाई. झालं झालं, नाश्ता पाणी झालं, चहा पाणी झालं. तुमचीच वाट पाहणं चालू होती. असं असं, <laughs> बसा ना.
काय बाबा, तुम्ही आवाज दिला ना मला?
अरे हो सुनबाई, अरे म्हटलं काही स्वयंपाक पाणी केला की नाही? बाबा आले ना तुये. हा काही स्वयंपाक काही आणायला लाव ना काही गोड. अं, विठ्ठलले फोन कर, नाही तर गोपालले सांग. अरे नाही नाही इवई बुवा, आता जाऊ दे आम्हाला. हे बा नाश्ता पाणी आत्ताच झालं आणि फुल झालं, आता जेवायची अजिबात इच्छा नाही आहे. आणि मी काही नवीन नाही आहे, हा नेहमीच येतो आता मी. आता कसं मला आजच सुट्टी होती म्हणून नाही थांबलो असतो. जेवायचं की आता हे नका करू, जाऊ दे आता आम्हाला.
पण बाबा स्वयंपाक झाला ना? झाला स्वयंपाक, सगळा स्वयंपाक झाला, ताटच लावते आता मी.
पा स्वयंपाक झाला, आता कशाला नाही म्हणून राहिले, नाट लागते ना. नाही आता जेवणच करून जा. अरे काय करत बसली बाई, मी तुला पहिलेच नाही म्हटलं होतं, आपल्याला टाइम होते ना, छाया लवकर करून आपल्याला जायला लागते. अरे जाणंच आहे ना हो आता, जाणंच आहे आजच्या दिवसात. थांबा ना आता, काय आले तर चला ना, चला तिकडे दुकान गिकान पा. कसं थोडंसं आता नवीन काम केलं जरा दुकानाचं, तर जसं आता ते म्हणजे पहिल्यापेक्षा चांगलं झालं आपलं गोपालच्या हॉटेलचं आपले मस्त झालं आता. ते पाहून घ्या तुमच्या जवळचं मोठ्या जवळचं दुकान पाहून घ्या, किराणा दुकान. हा पाहत ना का जवळचं, चला ना तिकडे जेवण बिवण करून जाऊ, येऊन चक्कर मारून. तोपर्यंत मग तयारी करते छाया, मग चालले जा संध्याकाळचे. मी तर म्हणतो आज थांबूनच जा नाही तर. हो पाहू ना आता, ते कसं येऊ बा, थांबलो असतो, थांबायचा काही प्रश्न नाही आहे, पण सुट्टीच नाही लेकाची, सुट्टीच देत नाही मालक. आजच्याच दिवस सुट्टी दिली, ती जबरदस्ती घेतली असं म्हणा तुम्ही. आणि बा पोरीला आणायला लागते, पुरी दिवाळी संपत आली पण नेलंच नाही तर तुम्ही, आज सुट्टीच नाही तर. पहिले येऊन राहील तसं, पण हे म्हणे जसं बाई येत म्हणे ना, मंदाबाई ते येत म्हणे नंदाबाई माया, त्याच्यानं मग काही आलो नाही मी. आता सुट्टी नाही भेटते मला.
बरं बाबा, मी ताटं वाढू का मग?
हो बाई, वाढून घे ना ताटं, वाढून घे. आणि ते विठ्ठल कधी येते? ते विठ्ठलला फोन लावून दे ना.
हो बाबा, ते निघाले, येतच आता, येतोच येतोच म्हणजे दहा मिनिटात.
बरं बरं, तू तर ताट वाढून दे बाई.
बाकी अजून काय म्हणते मग? हा काय धंदा पाणी हे ते कसं काय? आणि आपल्या याचं कसं चालू आहे गजाननचं, तुमच्या पोराचं काही लग्न गिग्नाचं काही आलं की नाही योग या वर्षी? नाही ना, आता कसं आहे भाऊ, आता बा आजकाल पोरीले पाहिजे सगळं बरोबर. पण आपलं कसं आता पोरगा आपला टेम्परवारी म्हणून लागेल आहे बा शाळेवर चपराशी म्हणून, तो ते पगार पाणी काही नाही आहे त्याला. पण घर बी आपलं काही असं बांधेल नाही ना, तर दुसऱ्याची पोरगी आणतो म्हटलं तर सगळं बरोबर पद्धतशीर पाहिजे. आता गरिबी गरिबी काम आहे आपलं. त्याच्यानं पहिले पाहू म्हटलं, आता घराचं पहिले पाहू, नाहीच म्हणते तो, पहिले घराचं पाहू म्हणते आणि कसं मग करू म्हणते. म्हणजे खर्च वाढदिवस आहे ना मग समजा लग्न झाल्यावर मग घराचं मागच राहून जाईन. त्यासाठी तो म्हणतो पहिले घराचं थोडंसं बांधून घेऊ, कामापुरतं तर बांधाच लागेल भाऊ. एक दिवस आपलं घर असं म्हणजे हे आहे ना, असं पद्धतशीरपणा काहीच नाही ना. त्याच्यानं घराचं पाहू पहिले, मग पाहू लग्नाचं पुढच्या वर्षी. असं असं हा ते बरोबर आहे म्हणा, पहिले घराचं पाहून घ्या, कसं पद्धतशीरच पाहिजे घरदार सूनवायरी असली की. हा हा तेच ना मग तेच. अरे नमस्कार मामाजी, नमस्कार. कधी आली? हा हा लय वेळ चालू जवळ आम्ही, लय वेळ चालू. या दुकान बंद करून आले का आता? हो हो मामाजी, या टायमाला मी दुकान बंदच करत असतो. जेवणाचा टाईम झाला ना, त्या टायमाला रोज दुकान बंद करतो मी. तसं छायाचा फोन आला होता, बाबा आले म्हणे, म्हटलं जरासं अर्धा घंटा लवकर बंद केलं. असं असं हा हा. ते आता कसं मी आता इथले म्हटलं लवकर जाऊनच राहिलो आम्ही घरी, पण ते बाबाला तुमच्या जेवायसाठी हे केलं, नांदा लावला, जेवणच करून जा म्हणे, म्हणून थांबलो. अरे नाही नाही मामाजी, जेवण करून जास ना, जेवण करून जा. मी तर म्हणतो उद्याच आले जा ना, आजच काय एवढं हे आहे? नाही नाही कसं आहे बाप्पू, जाऊ भाऊ थांबलो असतो, पण सुट्टी नाही आहे ना, सुट्टीच नाही, आजच सुट्टी आहे फक्त, उद्या सुट्टीच नाही मला. एकच दिवस सुट्टी ती काढली, मोठ्या मुश्किलनं काढली मी, भेटतच नाही, सुट्टीच नाही भेटत. होय सुट्टी नाही आहे. हम्म, काय आता एक दिवस हे काय नाही म्हणते का मला सुट्टी द्यायचं? नाही ना लेखाचा, सुट्टी देत नाही तू, त्याच्यानंच तर एवढा घोर आहे. आणि ते आपल्या गजाननच्या शाळा चालू झाल्या, तो तू आला नाही घ्यायला पाहिजे, त्याला सुट्टी नाही आहे, सारखं झालं जाऊ आपले काहीच आमच्या. असं असं काही हरकत नाही. काही जेवणाचं काय स्वयंपाक केला की नाही केला छायानं? हो हो स्वयंपाक झाला, स्वयंपाक झाला, तुमचीच वाट पाहून राहिलो होतो. बरं बरं बसा बाबाजी, मी आलोच, हातपाय वगैरे धुवून आलोच मी.
घ्या बाबा जेवा.
हम्म. मस्त मस्त चांगला झाला, मस्त झाला.
मस्त झालं स्वयंपाक, चांगला झाला.
हम्म. भजे गरम गरम काढ गड्या.
अव भजे गरम पाहिजे विठ्ठले. छाया गरम गरम भजी आण मग जाईना ना भाजी आण ना भाऊ जेव्हा. हा लाजू नका बरं, काहीच नाही खाल्लं तुम्ही तर अजून.
हो बाई, खातो ना, काही नवीन नाही हो मी खातो खातो. अरे सुन बाई, गरम गरम भजी आण बाबाले, गरम गरम काढा ना भजी. नाही नाही, राहू दे राहू दे, थंडी चालतात आपल्याला, जास्त भजी खातच नाही मी.
नाही नाही आणते ना आणते ना आणते, गरम गरम करून आणते बाबा. शांततेत जेवा, शांततेत जेवा. भाजी कशी झाली भाजी?
मस्त झाली बाई, मस्त भाजी झाली. तू म्हणते हाती अन्नपूर्णा आहे बाई, मस्त स्वयंपाक करतो तू.
शांततेत होऊ द्या भाऊ, शांततेत होऊ द्या, जायचे काही नका करू. तुम्हाला तर म्हटलं मुक्कामी राहा, तुम्ही नाही म्हणून राहिले.
नाही बाई, आता कधी आलो की राहीन बापा, आता नाही राहत बरं.
हम्म, एक फोन नाही मला, हं? एक फोन नाही मला, कृष्णाचा एक फोन नाही मला. इतकं कंटाळला का बायकोला, एक फोन नाही करत मला. मीच कशाला करू मग त्याला फोन? हं? इतकं अकळलाच एक, मी पण नाही करत. आता इकडे आला ना तो गावात, आला ना घरी, एक फोन करायला काय झालं? आणि ती बबिता माझी जेठानी मोठी चांगल्यापणाचा वाव आणते, तिचा पण एक फोन नाही, कोणाचाच फोन नाही मला घरून. इतकी कंटाळले का मला? मलाच कुठे आवडतात मग हे लोक, मी ते बिलकुल फोन नाही करत त्यांना. माझ्या पप्पाकडे काय कमी आहे काय? इथेच राहून जाईल मग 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 माझ्या पप्पा माझ्या नावावर म्हटलं दोन तीन एकर वावर करून देतील म्हटलं, कशाची कमी नाही आहे म्हटलं मला, नाही वागलं तर चालते. आणि काय करून राहिली ग, काय करून राहिली? काही नाही, मोबाईल पाहत आहे. काय म्हणत होती? काय म्हणू माहित आहे का म्हटलं, छायाच्या बापाला म्हटलं माहित आहे की नाही तुला, पावनचार रावणचार चालू आहे म्हटलं सगळं, श्रीखंड पुरी गुलाबजाम मस्त मस्त गोड गोड पदार्थ आणले त्याच्यासाठी. हो माहित आहे मला आला म्हणून तिचा बाप. हो वा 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 वा, ते बरोबर सुस्ती बरोबर सुस्तीत आणले. त्यांचं गणगोत आले की बरोबर त्यांनी त्यांचं त्यांचं करता येते, फक्त आपण झालं की त्यांच्या नाका तोंडावर वया पडतात. आपली आई पाय ना, आपली आई पण किती पुढे पुढे करू राहिली वय आला तर. हं? आपल्या आईची पण चुकी आहे त्याच्यात, तिलाच काय म्हणून फायदा आहे मग? त्यांना त्यांचं आलं की बरोबर गोळ आहे म्हटलं, पण आपण इतके झाले आहे तर आपल्यालाच नसं करून राहिले. हो ना पाय ना, चालली आता महाराणी चालली कामाला, धक्का न पळाली ती प्रियंकी पळाली, आता ही पोहून राहिली पाय ती प्रियंकटलीचा एक फोन नाही आहे म्हटलं. हा ननदला एक फोन काही तुम्ही गेला काय का काहीच नाही, नाहीच ना वळण आणली यांनी, वळणच नाही ना श्वेता, अजिबात वळण नाही आणले. ते काही म्हणाले जा तर आपल्या मायबापालाच राग येते, मग काय म्हणतो सांग. त्यांच्या पहिले यांनी यांनीच पाणी ते सुनांचं, मग त्याच्यासाठी काही म्हणायलाच परवडत नाही बाप्पा. नाही नाही त्या दीदी हाती दर नको सोडू तू, कशाला आपलं इम्प्रेशन कमी करायचं? हां आपण पोरी आहे म्हटलं या घरच्या, शेवटपर्यंत इम्प्रेशन ठेवायचं मग त्यांच्यावर, पायाखाली दाबून ठेवायचं यांना चांगलं. ए पाय जाऊ नको तू तू दे तू. हां आणि तुझं कसं बोलणं खूप म्हणजे टोकदार आहे माहिती आहे मला, माणसं म्हणायला लागते तुझं बोलणं. तो आता आहे न बापाला आणि तिचा मीटिंग भर, त्याची मीटिंग मीटिंग भर, मीटिंगमध्ये सांगतात त्या पोरीचे कारनामे सगळे, सांग मीटिंगमध्ये अपमान करते त्याचा चांगला.
हम्म माझा पण तोच विचार चालू आहे. पण चल ना मग खाली चल ना, दोघी मिळून बोलू ना. कसं दोघी मिळून बोललं तर फरक पडते, इम्प्रेशन वाढते. एकटीचं कसं, अगं एकटी बोलायला गेली मी की पप्पा येतात, मम्मी येते, त्याच्यानं मग ते थोडंसं गोंधळ उडते. घाबरत नाही कोणालाच नाही मला माहिती तुला, मी आधी अजिबात घाबरत नाही कोणाला, माझ्या बापाला नाही भेट म्हणा, मी खूप धोट आहे तशी. पण कसं तू पाहिजे सोबत मला थोडंसं, म्हणजे कसं सहारा राहते मग. हो चल ना, मी काय घाबरतो का कोणाला, चल चल. हम्म गारू झोपली काय? झोपली असेल तर मग दार ओढून घे ना, झोपू दे तिला एकटीला. हो झोपली ती, तिचं काय टेन्शन आहे का, लहान आहे का ती, मोठी झाली. चल चल आपण जाऊ, हे चालले जातील पटकन जाऊ, आम्ही मीटिंग भर त्यांची चांगली सटक काढू.
बरं आई येते मग. हा येते. हो ये बाई ये. ते तुला तर म्हटलं राहून द्या, तुम्ही नाहीच म्हणतात ते बाबा. नाही आई बाबाला सुट्टी नाही ना, मग नंतर कधी राहतील बाबा. चला बाबा.
हो हो अं, बरं येतो येऊ बा येतो हा. हो बा आता काय या मग आता जा आता गाडी आहे नाही, साडेसहाची गाडी आहे इथून. हो हो साडेसहाची आहे ना गाडी.
अरे आई अं, लक्षच नाही माझं. मंदाताई श्वेताताई झोपलेले आहेत काय? उठू का त्यांना? त्यांचा नमस्कार करून येतेच मी रूममधून. हा असतील, झोपेल असतील काय माहीत बाई, जेवल्या बी नाही, झोपेलच असतील मग, पाहिजे असतील मग.
बापरे निघाला पण का मॅडम? निघायचीच तयारी आहे वाटते. हा
अ, हो ताई हो, बस आता निघालीच होती मी. अ, तुमच्याच अ, मी तिकडे येणारच होती मी आता तुम्हाला बोलवायला.
हो काय? अच्छा, म्हणजे आम्ही आता आलो इथे वेळेवर म्हणून आम्हाला तू बोलायला येणार होती है ना? आम्हाला काय मूर्ख समजतीस का ग? हा आमच्या मागं चालली होती, काही मान नाही मर्यादा नाही, काही मान नाही पान नाही तुझ्याकडे का ग? ए तुला काही कळते की नाही की आपण चाललो आपल्या माहेरी नंदांचा नमस्कार वगैरे करावा म्हणून?
अ, नाही नाही ताई, मी आता तिकडे येणारच होती, मी खरंच येणार होती. आईला विचारा, मी आईला आत्ताच म्हटलं की ताईचा नमस्कार करून येते म्हणून मी.
हं, खोटारडी कुणीकडची. म्हटलं थोडंफार तर पोरीला वळण लावायचं असतं. हा थोडंफार तर वळण लावायचं असतं म्हटलं पोरीला. तुमच्या पोरीला काहीच वळण नाही आहे, कशाचंच वळण नाही, कशाचंच नाही, काहीच नाही, काहीच शिकवलं नाही का पोरीला तुम्ही? नुसतं लग्नाचीच घाई केली वाटते आहे ना? हा नुसतं गुडघ्यालाच बाशिंग मारलं तिच्या.
अ, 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 आता बा आता काही झाली का बा चुकी छायाच्या ना, माफ करून टाका बाई तेव्हा तुम्ही मोठे आहे आता, ते लहान आहे तुमच्यापेक्षा.
अच्छा मोठी म्हणजे का दहा बारा वर्ष मोठीपेक्षा मोठी आहे का मी? का पंधरा वर्षानं आहे? हा मोठी मोठी करू आले मला मोठी दा. तुम्ही इथं किती मोठे आहे, म्हातारे झाले तुम्ही, तुमचे केस पण पांढरे झाले, तरी अक्कल नाही तुम्हाला.
मंदा चुप बसा म्हटलं जरा, समजा सांगा बरं मंदाली, समजून सांगा जरा मंदाली, काहीच बोलायची अक्कल नाही तुला. हा लहान नाही पाहत, मोठं नाही पाहत, कधी पाहिलं तमाशा, कधी पाहिला तमाशा, प्रियंका गेली तेव्हाही तमाशा, छाया झाली तेव्हाही तमाशा, काय लावलं तुम्ही नाही?
अगं मम्मी तुला काही समजते काय? हा तू चुप बस बरं, तुला काहीच समजत नाही. मम्मी पूर्ण नसत बोलत, सुनांना बोलत असत, सुनांना.
हाय मला नका शिकू तुम्ही हं? कोणाला बोला नाही कोणाला नाही. ती पहिले तुमच्या नवऱ्याला फोन करा आणि चला जा बरं माझ्या घरातून, चला जा माझ्या घरातून लवकर.
बाई मंदा चूप बस ना. हा तुझ्यापेक्षा किती मोठे आहेत वयानं ते बाई बुवा, ते बापासारखे आहेत. असं बोलावं का बाई मोठ्याही संग?
पप्पा मी काही चुकीचं नाही बोलली पप्पा, जे आहे ते बोलली मी, जे आहे ते. तुम्हाला क- क- वाईट वाटतो का चांगला वाटतो? मग काही सोडा नाही हिला. हा चालली होती म्हटलं बापासोबत आणि नमस्कार पण नाही केला नंदांचा हिने. वा रे वा, ही कोणती रीत आहे?
तेच तर म्हटलं बाई, दांगडं कोण नाही कोरल्या म्हटलं दोघी बहिणी म्हटलं अजून या. तेच तर म्हटलं शांततेत कसं काय कार्यक्रम पार पडला म्हटलं आजचा. मग बाबा आले ना काही लग्न नाही केला, असं काही झालं का आजपर्यंत झालं नाही ना असं. तेच तर म्हटलं इथं कसं काय चांगला दिवस निघाला म्हटलं हा.